नमस्कार मंडळी, स्वाद आपल्या घरचा या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. डब्याचं दही तुम्ही जे विकत आणता बघा किती छान घट्ट असं तयार असतं. आता आपण डब्याच्या दह्यापेक्षाही छान घट्टसर असं दही घरी कसं तयार लिटर दुधापासून हे दही तयार करणार आहोत.
आपण 2 लिटर
आणि बघा दही इतकं छान घट्टसर तयार होईल की तुम्ही अगदी सुरीने सुद्धा हे कट करू शकता. तर आता सध्या थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे दुधाचं टेम्परेचर कसं असलं पाहिजे किंवा विरजन आपण जे दुधाला लावतो ते किती प्रमाणात आपण टाकायला पाहिजे की जेणेकरून आपलं दही आंबट होऊ नये किंवा आता पुढे उन्हाळा चालू होईल तेव्हा उन्हाळ्यात तर आपल्याला रोजच दही लागतं, तर मग उन्हाळ्यामध्ये दुधाचं टेम्परेचर कसं असावा किंवा उन्हाळ्यातही विरजन वापरण्याची एक पद्धत आहे की जास्त आंबट जर तुम्ही दही वापरलं तर दुधाचं जे दही आहे ते कसं तयार होईल, ह्या सर्व महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा म्हणजे डिटेल रेसिपी तुमच्या लक्षात येईल. चला वेळ न करता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
आता बघा एक पातेलं घेतलेलं आहे. पातेलं थोडं मोठंच घ्यायचं म्हणजे दुधाच्या अंदाजाप्रमाणे. आता यामध्ये असंच दूध न टाकता थोडं पाणी टाकूया. पाणी टाकल्यामुळे दूध तळाला लागणार नाही. तर इथे बघा मी अगदी एक पळी एवढंच पाणी टाकलेलं आहे, जास्तही पाणी टाकायचं नाही आणि पाणी थोडं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच यामध्ये मग दूध टाकायचं. असं केल्यामुळे दूध सगळीकडे एकसारखं असं गरम होतं आणि ते तळाला लागत नाही. तळाला दूध जर लागलं आणि ते थोडं खालून जळलं तर मग दुधालाही जळकट असा वास येतो. तर बघा आता मी दूध पूर्ण टाकून घेतलेलं आहे. आता दूध गरम होत असताना आपल्याला इथे गॅसची जी स्पीड आहे ती मीडियम ठेवायची आहे आणि दुधाला छान 2 ते 3 उकळ्या अशा येऊ द्यायच्या आहेत. दूध छान उकळून आपलं झाल्यानंतर इथं आपल्याला गॅसची स्पीड कमी करायची आहे आणि नंतर मग आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं आहे. आता दूध आपण कशासाठी आटवतो, कारण विकतचं जे दूध आणतो त्यामध्ये थोडंफार तरी पाणी हे असतंच, तर आपल्याला त्यातलं ते पाणी आटवून घ्यायचं असतं. त्यासाठी आपल्याला हे दूध थोडं शिजवून घ्यायचं आहे. बघा आता दुधाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता बघा यामध्ये आपण एक स्वच्छ चमचा घेणार आहोत आणि त्याने हे पूर्ण दूध मिक्स करणार आहोत. तर हे असं आपण कशासाठी करतो, कारण जी वर साय म्हणा मलाई जी असते ती वर दुधावर जमा होते आणि ती आपल्या फक्त वरवरच राहते, पूर्ण दुधात मिक्स होत नाही. तर आपल्याला छान मलाईदार असं हे दही तयार करायचं आहे. त्यासाठी पूर्ण ही जी मलाई जमा होते ती अधूनमधून आपल्याला यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. नाहीतर बऱ्याचदा दह्यावरच वरवर अशी फक्त एक मलाईचा असा एक थर असतो आणि दही खाली पूर्ण असं साधंच दही असतं, तर ते तसं होऊ नये त्यासाठी छान मलाईदार दही तयार व्हावं यासाठी आपल्याला यामध्ये असा सतत हा चमचा अधूनमधून फिरवत राहायचा.
आता बघा बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे. आता आपल्याला जेवढं पाहिजे की आता दूध आटलेलं आहे तेवढं ते दूध आटवून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा. तर आता इथे बघा दूध माझं मला जितकं आटवायचं आहे तितकं ते आटलेलं आहे. तर आता बघा मी परत एकदा छान पूर्ण हे मिक्स करून घेते आणि नंतर मग आता आपण हा गॅस बंद करून घेणार आहोत. आता गॅस बंद केल्यानंतर आपण हे दूध थंड करून घेणार आहोत. आता थोडी थंडी, थोडं ऊन असं आहे तर दुधाचं टेम्परेचरही महत्त्वाचं आहे. जास्त जर गरम दूध असेल तर विरजन व्यवस्थित लागत नाही, दूध अगदी फाटल्यासारखं तयार होतं आणि जास्त थंड असेल तरीही विरजन घट्टसर असं लागत नाही दुधाला. तर आता दूध आपलं गरम कसं असायला पाहिजे, यामध्ये तुम्ही बोट टाकल्यानंतर तुमच्या बोटाला सोसवेल इतकं दूध गरम असायला हवं, त्यापेक्षा दूध जास्त गरम असायला नको. याच दुधात म्हणजे दुधाचं जे टेम्परेचर आहे त्यामध्ये विरजन हे व्यवस्थित लागतं. बघा मी यामध्ये बोट तुम्हाला टाकून दाखवते. माझ्या जे बोट आहे त्याला हे बऱ्यापैकी सोसवत आहे. तर आता मी हे विरजनासाठी दूध तयार करून घेतलेलं आहे. आता इथे विरजन म्हणजे जे दही वापरणार आहोत ते सुद्धा महत्त्वाचं आहे. जास्तही आंबट असं हे दही वापरू नका आणि प्रमाणापेक्षा जास्तही दह्याचा वापर आपल्याला करायचा नाही, म्हणजेच विरजनाचा, कारण यामुळे तुमचं दही आंबट तयार होतं. आता ज्या भांड्यात मला हे दूध विरजून घ्यायचं आहे म्हणजेच दही लावायचं आहे ते भांडं मी इथे घेतलेलं आहे. याच्या तळावर मध्ये मी 2 चमचे दही टाकणार आहे. तरी हे दही बघा थोडं प्रमाण मी जास्तच घेतलेलं आहे. आता मी तुम्हाला आणखी परत एखादा व्हिडिओ तयार केल्यानंतर दुसरी पद्धतसुद्धा दाखवेल की कमी विरजनामध्ये दूध कसं आपल्याला म्हणजे दही कसं तयार करायचं. तर बघा आता यामध्ये 2 चमचे मी टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पूर्ण दूध टाकायचं, राहिलेलं हे दही मी आता वापरणार नाही, हे आता बाजूला ठेवणार आहे. आता पूर्ण दूध आपल्या डब्यामध्ये टाकून घेतलं. कॅमेरा बंद असल्यामुळे तुम्हाला दाखवता आलं नाही. आता बघा पातेलं जे होतं माझं पूर्ण रिकामं झालेलं आहे. आता झाकण आपण बंद करू या डब्याचं आणि रात्रभर हा डबा असाच ठेवून घेऊया. आपल्याला नेहमी नेहमी उघडून बघायचा नाही किंवा हा डबा याची जागासुद्धा अधूनमधून बदलायची नाही. डबा जर हलला तर विरजन लागण्याची जी क्रिया असते ती थांबते आणि तुम्हाला जास्तीचा वेळ लागू शकतो. तर आता हा डबा रात्रभर ठेवून देते. तर बघा ही दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी बघा आता आपलं दही कसं लागलेलं आहे हे आपण आता डबा उघडून बघूयात. तर आता डबा उघडून तुम्हाला मी दाखवते की दही आपलं कसं लागलेलं आहे. याला मी रात्रभरही हात अजिबात लावला नाही. आता फक्त कालचा ठेवलेला डबा आजच तुम्हाला उघडून दाखवत आहे. तर इथे तुम्ही बघा आपलं हे दही कसं लागलेलं आहे. अगदी बघा डबा पूर्ण हलवला तुम्ही तरीही दही यातलं हलत नाही. फक्त मी हा 2 तास फ्रीजमध्ये ठेवलेला होता डबा, तर यामुळे आपलं दही छान सेट होतं. तर इथे बघा छान रात्रभर मी हा डबा ठेवून दिलेला होता आणि बघा रात्रभरात हे दही किती छान लागलेलं आहे. जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 3 ते 4 तासात तुमचं दही छान विरजलं जातं.
तर हे अशा पद्धतीने आपण दही तयार करून घेतलेलं आहे. उन्हाळ्याचे दिवस जर असतील तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये विरजण कमी वापरायचं आणि दूध कोमट असलं तरीही चालेल. आता तुम्हाला आईस्क्रीमसारखं मी काढून दाखवते या चमच्यानी दही, की अगदी आईस्क्रीमसारखं हे दही तयार होतं आणि यावर पूर्ण बघा हे मलईदार असं दही तयार झालेलं आहे. तर बघा अगदी आईस्क्रीमसारखा हा गोळा बाहेर निघतो आणि तितकाच घट्ट, म्हणजे अगदी मुलांना दिला तुम्ही तर मुलं ओळखू पण शकणार नाही दही आहे की आईस्क्रीम आहे म्हणून. तर बघा हे अशा पद्धतीने आपण दही काढलेलं आहे. आता तुम्हाला दही मी आणखी एका वेगळ्या पद्धतीने काढून दाखवते आणि अगदी तुम्ही सुरीने सुद्धा हे दूध असं कट करू शकता केकसारखं. तर बघा यातला एक भाग मी परत काढून दाखवते आणि बघा दह्यामध्ये कुठेतरी तुम्हाला पाणी दिसतं का? तर बघा हे असं मी काढून घेतलेलं आहे दही आणि आता आपण हे कट करून बघूयात. तर बघा यावर तुम्हाला समोरूनही दिसत असेल किती छान मलाई आलेली आहे. तर अशाच पद्धतीने छान आपल्याला दूध गरम करून घ्यायचं, म्हणजे आटवून घ्यायचं आणि त्याचं दही लावायचं. तर बघा मी अगदी सुरीने हे कट करत आहे तर किती अगदी सहजपणे अगदी आईस्क्रीमसारखं हे कट होत आहे. तर हे अशाच पद्धतीनं दुधाचं टेम्परेचर ठेवायचं, म्हणजे तुमचं दही अगदी व्यवस्थित असं तयार होतं. आता थंडीमध्ये दूध गरम करायची एक वेगळी पद्धत आहे. जेव्हा उन्हाळा लागतो तेव्हा दुधाचं टेम्परेचर कसं असायला पाहिजे याचीसुद्धा एक वेगळी पद्धत आहे. तर या तुम्ही दोन्ही लक्षात ठेवल्या तर तुमचं अगदी घट्टसर असं डब्यासारखं दही तयार होतं. बघा आता परत एकदा मी तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. हे दही झालंच इतकं छान की तुम्हाला मी या पूर्ण डब्यातलं दही कट करून दाखवते की काय असं मला झालं. तर बघा यातलंही हे मी परत एकदा तुम्हाला जवळून दाखवते. तर आता बघा उन्हाळ्याचे दिवस जर असले ना तर कोमट दूध ठेवायचं, त्यामुळे दुधाला विरजण व्यवस्थित लागतं. आणि थंडीचे दिवस असले तर दुधाचं टेम्परेचर थोडं जास्त गरम, म्हणजेच बोटाला थोडा हलकासा चटका लागायला पाहिजे, अशा पद्धतीनं दूध गरम करायचं. आणि जे विरजनाचं प्रमाण आहे म्हणजेच दही टाकण्याचं, तर ते थोडं कमी ठेवायचं. कमी ठेवलं तरीही विरजण व्यवस्थित लागतं. तर हे अशा पद्धतीने तुम्ही जर लक्षात ठेवलं तर तुम्ही अगदी डब्यासारखं घट्टसर दही घरी तयार करू शकता. तर बघा असं छान मलाईदार दही तुम्ही तयार करून फ्रीजमध्ये छान असं 4 ते 5 दिवस जरी ठेवलं तर हे दही आंबट होत नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये डबा जास्त बाहेर ठेवायचा नाही, त्यामुळे सुद्धा दही जास्त असं लवकर आंबट होतं. तर अशा प्रकारच्या ह्या पूर्ण माझ्या टिप्स लक्षात ठेवून तुम्हीसुद्धा छान डब्यासारखं घट्टसर असं दही नक्की तयार करून बघा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा छान छान रेसिपीसोबत भेटतच राहू, तोपर्यंत धन्यवाद.